आपण केळीच्या हॅलो Janakis Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. पिकल्या केळीच्या दशम्या आज आपल्याला करायच्या आहेत. तर आपण ह्या दोन पिकलेल्या केळी घेतलेल्या आहेत. हे गावरान केळी आहेत, तर ही सोन केळी म्हणून याला ओळखलं जातं. ही गावरान अगदी, याला काही औषध फवारलेलं किंवा काही नाही आहे. तर हे आपण शेतात शेतातून आपण हे आणले. तर हे आपण आपल्या खाण्यामध्ये अनेक फळे वापरतो. उदाहरणार्थ सफरचंद, सीताफळ, पेरू, अंजीर, डाळिंब, केळी इत्यादी. आज आपण पिकल्या केळीच्या दशम्या करणार आहोत. तर केळी केळी हे एक पौष्टिक फळ आहे. ते ऊर्जा वाढवते, रक्तदाब नियंत्रित करते, पचनास मदत करते, प्रतिकारशक्ती वाढवते. तर अशा ह्या केळीचा आपण हेल्दी एकदम त्याच्या आपण दशम्या करणार आहोत. आता ह्या केळी आपण आता सोलून घेऊ. छान पिकलेले आहेत आपले. असे हे आपण हे का बाजूला करू, साल काढून टाकू. छान बघा किती पाहू शकता तुम्ही, किती छान पिकल्यात. अशा ह्याच्याच दशम्या छान होतात. आपल्याला कणिक घालून तूप लावून ह्या छान दशम्या करायच्या आहेत. तर आपण बडीशेप घालू आपण त्याला एक चमचा, थोडीशी कुटून घेतली आबडधोबड. ह्या चमचानं चमचाभर आपण बडीशेप कुट बारीक करून घेतली आहे. त्याला घालू आपण जायफळ विलायचीची पूड, हे पाव चमचा जायफळ विलायची पूड, पाव चमच्याला आपण कमीच घातली थोडी. ही दळलेली साखर घालू. तुम्ही पूर्ण साखर पण आपण घालू आपली घालू शकता आणि तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे जास्त साखर घालू शकता. मी एक चमचा साखर घालायलेली आहे. दळलेली साखर घातली एक चमचा. आणि आपल्याला हे चांगलं बारीक करून घ्यायचं. आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि छान बारीक करून घ्यायचं. असं हे आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान बारीक. मोठी साखर जरी तुम्ही घातली तर एक पाच मिनिट आप आपल्याला चांगलं असं बारीक करून घ्यावं लागतं त्याला. ती साखर थोडीशी विरघळली पाहिजे. तशी हे बारीक साखरेला विरघळायची गरज नाही, ही पटकन विरघळल्या जाते. आपण एक वाटी ही कणिक घेतलेली आहे. तर आपण किती बसती बघू, याला आपल्याला बसल तेवढी घालायची. असं छान ह्याला एक वाटी भरून घेतली आहे आपण. थोडं राहिलेलं आपण थोडंसं दूध लावायचं, तसं सुद्धा चालतंय. छान होतात ह्या. आपली एक वाटी कणिक बसली. मी अजून ही वाटी आपली पूर्ण संपली, एक वाटी घेतली. अजून ह्याच्यात एक वाटी मी मोजून घेतली. हे आपण थोडी थोडी घालून घेऊ.
छान मिक्स करून घ्यायचं याला. हे अशा प्रकारे आपली तिंबून सगळी झाली. त्या दोन केळी घेतलेल्या, तर आपल्याला दुधाची गरजच लागली नाही, तेवढ्याच केळीमध्ये झाली एवढी कणिक बसली. हे पहा एवढी बसली. आपल्या दोन वाट्या मी भरून घेतल्या होत्या, तुम्हाला वाटी हे दाखवलेली, तर त्याच्यातले आपल्याला फक्त लावायला राहिली एवढी कणिक, तर तेवढी बसली. पावणे दोन वाट्या जवळपास ह्याच्यात कणिक बसली. ही पाव वाटी राहिली शिल्लक. आता आपण लाटून घेणार आहोत. हे आपण झाकून ठेवून देऊ. आता आपल्याला दहा मिनटं ह्या तिंबून असं झाकून ठेवायचे. दहा मिनिटांनी आपण दशम्या करणार आहोत. आपले दहा मिनटं झाले. आता आपण दशम्या करून घेऊ. गॅस चालू केला आहे आणि तवा ठेवला आहे आपण. आता तवा गरम होतोच आहे. हे लाटून घेऊ तोपर्यंत आपण. असं छान आपल्याला लाटून घ्यायच्या. याला छान आपण साजूक तूप लावणार आहोत. हे आपलं घरी तयार केलेलं तूप आपण असं लावून गॅस मंद करूनच, फार मोठा नाही. छान अशा दशम्या लाटून घेऊ. आपली ल दशमी लाटून झाली, टाकून घेऊ आपण. दुसरी लाटून घ्यायची. असं तूप सोडून घेऊ आपण याला छान. अशा आपली दशमी किती छान झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. छान होतात त्या आणि चवीला खूप सुंदर लागतात त्या. ही आपली छान भाजली बघा तांबूस कलरवर, तुम्ही पाहू शकता किती छान झाली, किती सुंदर दशमी झाली आपली. काढून घेऊ. हे लाटून घेऊ. अशी ही छान दशमी आपली अशी खालीवरी करून घ्यायची.
तर दशमी जी आहे ना ती ह्या ह्या उन्हाळ्यामध्ये ना हे दीडच दिवस टिकते प्रवासात वगैरे नेली तर. प्रवासात न्यायला ही खूप छान ऑप्शन आहे, पण प्रवासामध्ये दीड दिवसच टिकते. आणि एरवी जर म्हणाल तर एरवी तीन तीन दिवस ही आरामात जाते प्रवासामध्ये. तर हे अशा प्रकारे भाजून घ्यायचे आपल्याला. असं हे आपलं तूप लावून घ्यायचं छान. बघा किती छान होतात ह्या दशम्या केळीच्या. अशाच करून घ्यायच्या. बघा किती तांबूस कलरवर किती छान भाजलेली आहे आणि किती छान अशा फुगतात ह्या पोळ्या केळीच्या. अशा ह्या दशम्या खूप छान होतात. ह्या अशा करून घ्यायच्या, एक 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 काढून घ्यायच्या. अशा ह्या छान तांबूस रंगावर तुम्ही छान भाजून घ्या. बघा किती फुगतात छान. आणि अशाच एक एक करून घ्या. गॅस बंद करू टाकू आपण. आपल्या दशम्या झाल्या. अशाच ह्या दशम्या आपल्या बघा किती सुंदर झाल्या, छान तांबूस रंगावर. अशाच तूप लावून तुम्ही पण करून घ्या. किती सुंदर झाल्या आपल्या पाच दशम्या झाल्या बघा, तुम्ही पाहू शकता पाच झाल्या. तर अशाच दशम्या तुम्ही पण करून घ्या. आणि आपण ही अशी शेंगदाण्याच्या चटणीसोबत ती दशमी छान लागते, शेंगदाण्याची चटणी आणि दशमी. आणि तुम्ही आरामात प्रवासाला सहलीला खूप आनंदात हे खाऊ शकता. तर अशा प्रकारच्या करून पहा आणि मैत्रिणींनो आणि प्रेक्षक माझे नक्की करून खा. खुश राहा, आनंदी राहा, हेल्दी राहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.